तुमच्या
पैसे झाले का एवढे?
तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. तर
अरे यार, तुम्ही दुसरं घेतलं, केस बांधायला घेते मी. हातात घेऊन बोला.
तर मला स्टँड ना. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती.
काय करू?
आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपण मुंबईला खास जाणार राहतो. नमस्कार नमस्कार मुंबईकर, नमस्कार.
कुठे?
मग आपले दादा आले, आपले दादा आले.
क्लिप काय लावतो?
आपण जरा स्टँड खोलते दादानू, आपण स्टँड करतो. काका आले, काका आले, माझे आले, आमचे पॉवरफुल पुणेकर काका आले. हे आहे पॉवरफुल पुणेकर दादा. तर दादा, तुम्ही माझा कालचा लाईव्ह नाही बघितला वाटतं रात्रीचा.
कुठे?
आपण आपले 8K झाले, आपण सेलिब्रेशन केलेलं. आपण सेम तुमच्या आपण सेलिब्रेशन केलेलं टोपी घालून. मी तुमची डमी मारली तेव्हा पण.
क्लिप घे.
तेव्हा मी तुमची डमी मारली एकदम.
बॉक्स काढ.
मी ती हॅट घातलेली,
तुला बॉक्स काढावा लागेल.
मी हॅट घातलेली काल. तुमची भरपूर आठवण काढली, पण तुम्ही आपल्या लाईव्हवर आले नाही.
नको, मी करू पटकन करतो.
तर
नको, मी करेन.
अरे, जास्त नाही करायचं.
छान मला वाटलं. आणि तुम्ही बघा, आज खूप छान दिवस, खूप छान दिसतात आहे.
मला माहिती आहे, डोळ्याला थोडंसं घालायचं.
दादा thank you, thank you. Me blood donate करायला गेलेलो.
आज कुठं दिसते?
बघा, आपला ब्लड डोनेट करायला गेलो मी. तर माझा व्हिडिओ येईलच तो ब्लड डोनेटचा. आत्ता जस्ट घरात आलो आहे आणि परत लाईव्ह चालू केला मी. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. आणि शुभ संध्याकाळमध्ये जो आपला लाईव्ह आहे, आपला तो लाईव्ह आपला आहे संध्याकाळचा, शुभ संध्याकाळमध्ये
किती वाजली ती?
नाही, मी
सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि hi hi light I get live. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. बघा, यांचा पण चॅनल आहे यूट्यूबला. आणि आमचे सरांचे काका आले, मराठी वन मॅन शो, त्यांचा पण चॅनल आहेच.
लागली.
तर दादा बघा, <laughs> तुम्ही काल, मी काल आपले जे यूट्यूबर फॅमिली आपली आहे, जे आपले यूट्यूबर फॅमिली, त्यांना मी काल प्रश्न विचारला, जे जे मी आज कॉपी केली आहे ते ओळखा कोण आहे ते, त्यांची मी आज कॉपी केली आहे. मी त्यांचे व्हिडिओ बनवतो. आज त्यांचीच आपण कॉपी करूया लाईव्हमध्ये. ते 9:05चा लाईव्ह घेतात, मी 10चा लाईव्ह घेतला आहे. ओळखा कोण आहे, पण मला काल कोणी उत्तर दिलं नाही तुमच्याबद्दल. मी त्यांना पुन्हा खोडून सांगितलं. आता भाऊ जेवणाचा टाईम नाही आपला, आपला अजून जेवण संध्या आपलं जेवण होतो. संजय भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार. बघा हे जम्मू इंडियन आर्मी आहे. भाऊ तुमचा खूप खूप स्वागत आपल्या चॅनलवरती. जय हिंद जय हिंद भाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिले नक्की सबस्क्राईबर करा. आणि बघा हे आपले सर युट्यूबर्स आहे, मराठी वन मॅन शो आमचे स्तंभ आहे, त्यांचा पण चॅनल जाऊन तुम्ही सर्च करा यूट्यूबवरती, Marathi one man show, highlight live, हे सगळे आपले युट्यूबरच आहे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र भाऊ, जय महाराष्ट्र.
अशी केस बांधली.
तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि बघा तुम्ही माझा कालचा लाईव्ह बघा दादानो, तो मस्त आहे. मी हॅट असा विलनचा हॅट किंवा हिरो पण हॅट घालतो बघा, ती मोठी मस्तपैकी सेम तुमची टोपी मारली आपण, पण तुम्ही टोपी वेगळी घालतात. तुमची एक पारंपरिक टोपी असते जे आपले भटजी बुवा घालतात ते बसतात ते. बघा संजय भाऊ, तुम्हाला आमचे मराठी वन मॅन शो त्यांचा एक चॅनल आहे यूट्यूबला, ते पुणेकर आहे, त्यांनी तुम्हाला जय हिंद केलेलं आहे. हे आपले सर्व आपले यूट्यूबर सर्व आपले मराठी लोकच आहे. दादूस अरे कुठून आहे? मी मुंबईवरनं, मुंबईला मी खार ठाण्यात राहतो. आणि आमचे हे जे मराठी वन मॅन शो आहे ते पुणेकर आहे. बघा त्यांनी जय महाराष्ट्र केलं आहे सर्वांना. आणि संजय भाऊ तुम्हाला पण. मी मुंबईवरनं आहे, खारला राहतो, खार दांड्याला. सर आपले यूट्यूबरच आहे. तर सर्व असं असं. आणि आपले काल 8000 सबस्क्रायबर पूर्ण झाले म्हणून आपण एक टोपी घालून आपला लाईव्ह केलेला, आपला आजचा लाईव्ह 10चा आपला लाईव्ह होता तो. तर या जम्मूला अहो तुम्ही आम्हाला आमंत्रण केलं तर प्रयत्न करूया. तर तुम्ही पण आमच्या महाराष्ट्रामध्ये या, तुम्ही तर बॉर्डरवरती असतात, तुम्हाला सल्यूट आहे आपला आणि जय महाराष्ट्र. तर तुम्ही देशाची सेवा करतात, आम्हाला बरं वाटतं. आज तुमच्यामुळे आम्ही सर्व सुरक्षित लोक आम्ही आहे, जे आपलं महाराष्ट्र आपली जी जनता आहे. तर बाय ऑन ड्युटी म्हणजे तुम्ही ड्युटीवर आहे. बिग बघा संजय भाऊ यांनी पण तुम्हाला बिग सल्यूट केलं आहे, जे आपले हायलाईट लाईव्ह करून आहे. जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र. तर तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आपलं नाव आहे RAKESH MHETRE आणि आपल्या चॅनल आपण नावच दिलेलं आहे. अभिनव भाऊ खूप खूप तुमचा धन्यवाद धन्यवाद. तुम्ही आपल्या चॅनल नवीन आहे, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमचे अभिनव भाऊ, तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. हे सर आपले युट्यूबर आहे, जे आपल्या लाईव्हवर आपले जेवढे आहे ते सर्व युट्यूबर आहे. तर नक्की तुम्ही एकामेकाला सपोर्ट करा, आपण एकामेकाला आपण सपोर्ट केलाच पाहिजे. जय जम्मू, जय शिवराय. बरोबर, जय शिवराय, जय शिवराय. असंच एकामेकावर प्रेम पाहिजे आपलं. तर जे जे आपल्या लाईव्हवर आपले नवीन आपलं आपल्या युट्यूबवर चॅनल आपले आहे लाईव्हवर आहे, तरी सर्वांनी प्रत्येकाने सबस्क्रायबर करा आणि अशी कमेंट करत राहा. तर मी आज ब्लड डोनेट करायला गेलेलो, आमच्या बापूंचं ब्लड डोनेट होतं, कसं दाखवतो जरा ते. ब्लड डोनेट करायला गेलो मी आणि माझी मिसेस, माझी बायको माझी. तर बघा आम्ही ब्लड डोनेट करून आलेलो आहे.
हे करते.
आणि बघा माझी मिसेस पण ब्लड डोनेट करून आलेलो आहे. तर आपला तो आपण व्हिडिओ काढला, आपला शॉर्ट व्हिडिओ आपला आहे तो. तर बघा आणि आमचा कॅम्प होता बापूंचा ब्लड डोनेटचा. तर मी आणि माझी मिसेस, बघा हे माझ्या मिसेसचा पण आहे, आम्ही दोघांना जाऊन ब्लड डोनेट करून आम्ही आलो आहे. जसं जस्ट आलो घरामध्ये आणि लगेच मी लाईव्हवर गेलो. बघा आमचे दादा बोलताय सल्यूट टू इंडियन आर्मी, म्हणजे बघा तुम्हाला सर्व सर्व सल्यूट करतात आहे.
करते व्यवस्थित.
असंच एकामेकावर प्रेम असून द्या. आणि नक्की संजय भाऊ तुम्ही पण यूट्यूबवर जाऊन सर्च करा मराठी वन मॅन शो, यांचा 9-5चा तो तुम्ही लाईव्ह बघा, मस्त यांचा छान लाईव्ह असतो आणि यांचे शॉर्ट व्हिडिओ पण छान छान असतात.
फालतू केस
आज पण त्यांचे व्हिडिओ त्यांचे छान आहे. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. बघा आपले सगळे राजे आता बाहेर आपले आलेले आहे, ज्यांनी आपल्यासाठी देश आपल्या घडवून गेले आपल्यासाठी.
नाही, ते फिरवते.
कारण हे पुणेकरच आहे. बघा मी आज तेच नाव देणार आहे, रक्तदान हेच श्रेष्ठ दान. धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. नो आमचं एक वर्षाला आमचं रक्तदान असतं आमच्या अंतर बापूंचं. बघा मी जे गळ्यात घालतो, तर आम्ही ब्लड डोनेट करतो. तर ते वर्षात एकदा येतं एप्रिल महिन्यामध्ये. तर आम्ही दुपारी गेलो आणि आता आम्ही आलो. पण तुम्ही बरोबर बोलतात आहे, कारण ब्लड हे देणं आपलं गरजेचं आहे. आणि बघा मी दुपारी लाईव्हवर बोलेल, तुम्ही नव्हता आपल्या लाईव्हवरती. आपलं सर्वे कंपनीचे फॅक्टरी आहे, मला माझी बायकोच बोलली. फळ फ्रूट आहे आपले, परत आपले भाजी आहे, परत आपले कडधान्य आहे, हे आपण शेतात पिकू शकतो. साखर आमची बघा आपल्या शेतात बनते, म्हणजे कारखान्यातून ऊसाच्या बनते आपल्याला. पण रक्त हे फक्त आपल्या शरीरात तयार होतं, त्याची कुठंच फॅक्टरी नाही आहे किंवा कुठंच कंपनी नाही आहे कधी रक्त तयार करू शकतो. रक्त तयार करू शकतो आपण एक प्रत्येक माणूस आपण रक्त आपल्या शरीरामध्ये तयार करू शकतो आपण. कारण रक्ताची अशी कुठंच कंपनी नाही, कुठे फॅक्टरी नाही अजूनपर्यंत आपल्या कुठल्या महाराष्ट्रात, कुठल्या देशात. ती आहे आपल्या प्रत्येकाच्या माणसाच्या आतमध्ये, प्रत्येकाच्या हृदयात आहे ती रक्ताची कंपनी, प्रत्येकाच्या हृदयात, प्रत्येकाच्या शरीरात आहे ती. फक्त माणूसच ते रक्त तयार करू शकतो आपल्या शरीरामध्ये.
ते तर सर्वांना माहितीच आहे. तर दादा तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि मी तर दादाचे व्हिडिओ बनवत असतो बघून, आणि काल दादांची मी कॉपी केली एक. अजूभाऊ नमस्कार नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि आपण मुंबई लाईव्ह तुम्हाला माहितीच आहे. आणि आपला जो आता लाईव्ह आहे तो म्हणजे आहे शुभ संध्याकाळ. आणि राजूभाऊने आपलं चॅनल लाईक केलं आहे, ते आपल्या चॅनल प्रत्येकाने लाईक करतातच आहे. बघा राजूभाऊ, दादा पण तुम्हाला राजूभाऊ नमस्कार करतात आहे आणि राजूभाऊ सर्वांना नमस्कार करतात आहे. तर आपले आता जेवढे आहे लाईव्हवरती जे कमेंट करतात ते सर्व युट्यूबरच आहे. बघा नमस्कार काका, नमस्कार काका करताय. तर बघा दादाने मी काल तुमची स्टाईल मारली, मी पुन्हा हॅट घातलेली, हॅट फुल राऊंड. थांब एक मिनिट दाखवतो तुम्हाला दादा, तुमच्याकडे दाखवतो, खास मी तुमच्याकडे काढतो ती. एक मिनिट दादा नो, दादा तुमच्याकडे खास काढली मी, तुम्ही आपल्या काल लाईव्हवर नव्हते तर तुमचीच कॉपी मारली. तुम्ही वेगळी हॅट टोपी घालतात आणि मी टोपी घालते, तुम्ही पण लोकांना टोपी घालतात, मी पण लोकांना टोपी चालू केली घालायला. <laughs> दादा कसं वाटतोय सर्व सांगा मला, कसं वाटतो टोपी घालून? मी काल पूर्ण लाईव्ह आपला जो होता 10चा, आपलं सेलिब्रेशनचा, आपलं 8000 सबस्क्राईब पूर्ण झाले ते पण तुमच्याच कृपेने. तर मी माझं सेलिब्रेशन असं केलेलं हॅट घालून. आणि आमचे दादा बघा पारंपरिक टोपी घालतात, ते आपले घाटी घालतात, ते भगवी टोपी मस्त घालतात, ते त्यांना कोट असतो आणि माझा टी शर्ट होता. पण मी त्यांची कॉपी करतच असतो. त्यांच्या व्हिडिओमध्ये आपण कॉपी करतो बोललो तर आपण टोपी घालून पण करूया त्यांची आपण कॉपी. <laughs> म्हणून मी काल कॉपी केली. कसं वाटतं एकदम तुम्हाला? <laughs> हा एकदम मस्त वाटतं ना? अजय देवगणने पण घातले बघा दिलवालेमध्ये, दिलवालेमध्ये. कसं वाटतं एकदम? आणि आपले जुने, आपले सर्व जुने ऍक्टर आपले, त्या लोकांनी पण बघा घोड्यावर घातलेली आहे, तर विलन लोकांनी पण घातलेली आहे. तर कसं तुम्हाला वाटतं? कारण काल दादा नव्हते माझ्या लाईव्हवरती, पण दादासाठी जरा मी आता 2 मिनिटं त्रास घेतला आणि टोपी पहिली काढली कपाटावरनं आणि दादा दाखवा सांगे आपण अशी काल आपण लाईव्ह घेतलेली. कारण दादांची पण आपण डमी मारतो, तर बोलो आपण टोपी घालून पण आपण दादाची आपण डमी मारूया. तर सर्वांचं असं प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती. दादांचा तर मला भरपूर सपोर्ट आहेच, म्हणजे पॉवरफुल पुणेकर दादा, त्यांचा सपोर्ट सर्वांना आपले आहे. बघा हो बरोबर दादाने ओळखलं. <laughs> दादा परत जेम्स बॉन्ड, ठिक्याव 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 ठिक्याव. आमचे दादा एकदम निरकून एकदम बरोबर मार्गदर्शन करतात.
हा, मिक्स आहे.
मग मला जेम्स बॉन्डची आठवण आलीच नाही. तर असं असतं क्या क्या. दादा तर खूप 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 धन्यवाद, धन्यवाद. मी तर तुम्हाला बोललो, आपले जुने ॲक्टर लोक ते घालत टोपी घालत होते ते. आता जे आपले सर्व वेगवेगळ्या टोप्या घालतात. दादा, तुम्हाला कशी वाटली टोपी आपली? हे सर तुमचीच करामत आहे, तुमचीच आपली डमी आपण करतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्हाला माहितीच आहे.
चड्डी दिसते केला
तुमचे व्हिडिओ मी बघून बनवतो. मग तुमचं आपण हे करायला लाईव्ह करूया बोला आपण सेलिब्रेशन. तुम्ही सर्व सेलिब्रेशन करता मस्त टोपी घालून, ते आपले भटजीसारखे तुम्ही कोट घालतात, सर्वांची नावं मस्त लाईटिंग सजवतात. तसं आपण काय केलं नाही, फक्त आपण टोपी घातली आणि आपण कालचं आपलं सेलिब्रेशन आपण केलं आपलाच.
व्यवस्थित छान झालं.
तर तुम्हीच सांगितलंय ना, आता आपण आपलं सेलिब्रेशन करायचं, आपण आपलं आपण आपलं आपल्या पद्धतीने आपण राहायचं आता. म्हणून तुमचीच प्रेरणा आपण घेतोय. तर आणि तुमचं असंच प्रेम ठेवा सर्वांवर.
काय?
आणि असं तुमचा आशीर्वाद असू दे आपल्या चॅनलवरती. कारण दादाने जो शब्द दिलाय काल, बघा काल दादा लाईव्हवर बोलले, तुमचे 8000 झाले सबस्क्रायबर, धन्यवाद. आणि तुमचे एका महिन्यात 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होईल, तर तेवढं मी आता मेहनत घेणार आहे. कारण दादा शब्द आपल्याला पाळला पाहिजे आणि दादा शब्द गोड होणार आहे, तरी मी मेहनत घेणार आहे. आणि आपण प्रयत्न करूया आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण करायला. बघा वेलकममध्ये फिरोज खान यांनी टोपी घातली होती. आमच्या दादांना बरं माहिती आहे. तर तसे आमच्या दादांनी पावसाळे भरपूर बघितले आहे, तर त्याला जुन्या गोष्टी भरपूर माहिती आहे. आपण तर आता पावसाळ्या पण कमी बघितले आपण सर्वांनी, आणि दादांनी पावसाळे भरपूर बघितले, तर दादांना त्याची कल्पना भरपूर आहे. तर आणि आमची ही गोष्ट आमची झालेली पण.
व्यवस्थित जायला विचारा.
तर दादा माझ्याकडे एक हॅट आहे, ती वेलकममध्ये एका विलन, तो विलन दाखवलेला, त्या विलननी घातलेली टोपी करून आहे.
रस्त्यावर
मग आम्ही ते नाव सुचत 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 नंतर मी दादा नाव सुचवलं फिरोज खान. हा दादा बोलले मग ते फिरोज खान, बरोबर बरोबर.
बरोबर मला गळ
आमचं फोनवरती बोलणं असतं, दादांचं मला मार्गदर्शन चांगलं असतं.
काय पाहिजे
आणि दादा पण माझं आमचं सर्व आमचे यूट्यूबर त्यांचे कौतुक करत असतात, यूट्यूबला ती प्रत्येक त्यांच्या लाईव्हवरती करत असतात ते.
झालंय ना जास्त केला सरळ माहितीये सरळ केला केला सरळ
तर आम्ही पण त्यांच्या आमच्या लाईव्हला पण त्यांचा आम्ही हे करत असतो आम्ही.
माहितीये सरळ पण नाही करत बोचका करून ठेवी.
पण एकामेकाला आपण सपोर्ट केलंच पाहिजे आपण. तर आपले लाईव्ह आपल्याशी होत राहणार आहे. तर असं तुम्ही सर्वांचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. तर नक्की आपल्या दादा आपला 9:05 लाईव्ह तो आपलं बघायला आपलं लाईव्ह.
रडून सगळं वाट लावला फायदा काय? काय माहितीये
आज दादांचं काय सरप्राईज आहे करून. ओके दादा, व्हिडिओ अपलोड करायचं आहे.
काय हे आता खोबरा
दादा चालेल, हरकत नाही, हरकत नाही दादानू. मला पण नंतर ब्लड डोनेशनचा मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. तो मी आजच्या दिवसा किंवा उद्याच्या दिवसात तो व्हिडिओ अपलोड करेल, कारण मला त्याच्यावर सर्व व्हिडिओ बनवायचे आहे. कारण माझा पोरगा नाही आहे, तर त्याचीच कल्पना करून मला ते व्हिडिओ मला ते अपलोड करायचे आता, ते मला एडिटिंग करायची आता माझी व्हिडिओ ते. आणि मग मग ते आपण आजच्या तरी आजच्या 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 टायमाला तरी येणार आहे किंवा रात्री आपल्या 10च्या तरी टायमाला आपला तो व्हिडिओ असणार आहे. तर सर्व असंच प्रेम ठेवा, आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE 30. तर चला मित्रांनो, आपण परत आपण लाईव्हला भेटणार आहे. तर आपण टाईम सांगत नाही, आपण नक्की आपला 8 वाजता आपला लाईव्ह असणार आपला. तर बघूया आता मला जरा माझ्या मुलीला बघा, माझी मुलगी एकदम नटापटा एकदम करून झाली आहे तिला एका मला बड्डेमध्ये जाऊन सोडायचं तिला पार्टीसाठी. तर बघा, माझी मुलगी आता रेडी झाली एकदम. तर तिला जाऊन मला आता सोडायचं आहे मला.
झालं.
तर आणि आपला हा लाईव्ह 10 ते 15 मिनिट होता आपला लाईव्ह.
काळा करून टाकला की.
आपले लाईव्ह 10 ते 15 मिनिट असतात, छोटे करून आहे. तर चला, आपण पुढच्या लाईव्हला परत भेटूया.
घेतली.
नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा, आपले व्हिडिओ पण छान छान आहे. बाय सर्वांना, बाय, धन्यवाद. दादा बोलतात आहे. आपल्या चॅनल नावाचं आहे RAKESH MHETRE 30. Bye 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 bye.